दुधी भोपळ्याची भाजी खायला आवडत नसेल तर या पद्धतीने अतिशय पौष्टिक न तळता दुधी भोपळ्याचा नाष्टा कसा बनवायचा ते पाहूयात. फक्त 15 मिनिटातच बनणारा हा नाष्टा कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत खाऊ शकता, मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी एक दुधी भोपळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. याचे 2 भाग करून घेतले, अर्धा भागच यातला वापरणार आहे. दुधी भोपळ्याची साल काढून घेतली. आता या पद्धतीने मोठा मोठाच कट करून घ्यायचा, कारण याची आपल्याला पेस्टच बनवायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये दुधी भोपळा काढून घेतला. गरज असेल तर थोडंसं पाणी घालायचं आणि पेस्ट करून घ्यायची. जास्त बारीक अशी पेस्ट करायची नाही, थोडंसं मोठं मोठंच ठेवायचं. तर थोडंसं पाणी घालून फक्त 2 वेळा हे फिरवून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने मोठं मोठं जे वाटून घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये काढून घेतलं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरवी मिरची आणि 1 इंच आल्याचे काप घेतले. हे सुद्धा वाटून घेतलं. आता दुधीच्या पल्पमध्ये 1 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप बेसन घेतलं. यामध्ये आलं, लसूण, मिरचीचं वाटण, थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा धनेपूड घेतली, चवीपुरतं मीठ आणि 2 चमचे दही घेतलं. आता यामध्ये पाणी न घालता घट्टसरच हे भिजवून घ्यायचं. दुधीच्या पेस्टमध्ये आणि दह्यामध्येच हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं. हा नाष्टा आणखी पौष्टिक होण्यासाठी यामध्ये गव्हाच्या पिठाशिवाय इतरही पीठं वापरू शकता. यावरती 1 चमचाभर तेल घ्यायचं आणि असं घट्टसर भिजवून घेतलं. स्टीमरच्या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे, कारण हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आता या पद्धतीने याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि याच्या बरोबर मध्यभागी थोडंसं प्रेस करून घ्यायचं. हे आपण वाफवून घेणार आहे, त्यामुळे मोठे मोठे शक्यतो गोळे करायचे नाहीत. छोटे छोटे गोळे जर करून घेतले तर आतपर्यंत हे पीठ व्यवस्थित शिजलं जातं, त्यामुळे छोटे छोटे गोल गोळे करून घेतले तरीसुद्धा चालेल. स्टीमरमध्ये हे गोळे व्यवस्थित सेट करून घ्यायचे. तर हे पहा, या पद्धतीने असे छोटे छोटे गोळे करून स्टीमरमध्ये सेट करून घेतले. स्टीमरच्या भांड्यामध्ये पाणी उकळून घेतलेलं आहे. आता याला झाकण लावून 12 ते 15 मिनिटे आपल्याला हे वाफवून घ्यायचे. 15 मिनिटानंतर गॅस बंद केलेला आहे आणि हे पहा, मस्त हे शिजलेले आहेत आणि हलकेसे फुललेले सुद्धा आहेत, थंड झालेले आहेत आणि तरीसुद्धा मस्त मऊ आहेत. मुलांच्या टिफिनसाठी जर देणार असाल तर मुलांच्या आवडीप्रमाणे थोड्याशा तेलामध्ये वेगवेगळे सॉस घालून फ्राय करून देऊ शकता किंवा या पद्धतीने तेलामध्ये जिरे, मोहरी, तिळाची फोडणी द्यायची. यामध्ये थोडंसं चिली फ्लेक्स, कढीपत्त्याची पाने घ्यायची आणि या फोडणीमध्ये हे थोडा वेळ परतून घ्यायचं. हे बनवतानाच यामध्ये मीठ, मिरची, बाकीचा मसाला घातलेला आहे, त्यामुळे एकदा वाफवून घेतलं की फक्त फोडणीमध्ये हे परतून घ्यायचं. या पद्धतीने जरी बनवलं तरीसुद्धा चवीला अतिशय छान लागतात. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत गरमागरम सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता किंवा टिफिनसाठी सुद्धा करू शकता. तर हे पहा, दुधीची भाजी आवडत नसेल किंवा दुधीचा कोणताच पदार्थ आवडत नसेल तर या पद्धतीने दुधी भोपळा आणि गव्हाच्या पिठाचा पौष्टिक नाश्ता नक्की करून पहा. हे तळून सुद्धा घेतलेलं नाही, वाफवून घेतलेलं आहे, त्यामुळे अतिशय पौष्टिक बनतो. चविष्ट इतका बनेल की लहान मुलं सुद्धा आवडीने खातील.